भारतीय जनता पार्टी आयोजित प्रभाग क्रमांक 26मध्ये खुटवड नगर पोलीस चौकच्या मागे राधाकृष्ण नगर मैदानावर माजी नगरसेविका अलका कैलास आहिरे आणि भाजपा पदाधिकारी कैलास आहिरे यांच्या वतीनं नवरात्रोत्सव साजरा होत आहे. यंदाही नवरात्रीचं उत्साहात आयोजन करण्यात आलं असून यावर्षी अलका कैलास आहिरे यांच्या वतीनं खास महिलांसाठी दांडियाचं आयोजन करण्यात आलं आहे. दांडिया खेळायला येणाऱ्यांसाठी रोज लकी ड्रॉद्वारे पैठणीचं वाटप करण्यात येत असून याचबरोबर उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या रसिकांसाठी भरघोस बक्षिसांचं वाटप करण्यात येत आहे. भाजपा पदाधिकारी कैलास आहिरे, माजी नगरसेविका अलका आहिरे यांनी आपल्या प्रभाग समस्या मुक्त करण्याचा प्रयत्न केला असून आपल्या प्रभागातील महिलांना नवरात्रीच्या दिवशी दुसरीकडे कुठेही न जाता महिलांना सुरक्षित दांडिया खेळता यावा यासाठी आपल्या प्रभागातच दांडियाचं आयोजन करण्यात येत असतं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी महिलांनी ग्रे कलर परिधान करून दांडिया खेळण्याचा आनंद घेतला. यावेळी डीजेच्या सुमधुर संगीत तालावर महिलांनी दांडिया रासचा आनंद लुटला. दांडिया रासमध्ये उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या महिलांना माजी नगरसेविका अलका कैलास आहिरे यांच्या हस्ते पैठणी बक्षीस देण्यात आली. कार्यक्रमाबाबत भाजप पदाधिकारी कैलास आहिरे यांनी उपस्थितांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपलं 26 प्रभाग क्रमांकामध्ये खुटवड नगरमध्ये अलकाताई आयरे यांनी छान दांडिया उत्सव भरवला आहे आणि एकदम छान व्यवस्थित होतोय आमचा कार्यक्रम इथे.
चालू आहे आणि बाहेरचं कोणी असं येणार पण नाही. सगळं महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने खूप छान दांडिया रास असतं आणि सगळ्या महिला आम्ही एकत्र येऊन एन्जॉय करतो 10 दिवस. छान छान सगळ्यांना बक्षिसं पण मिळतात. आमचे मुलं पण बाहेर येतात त्यानिमित्ताने.
आणि आमचा मेन म्हणजे आमचा रस्ता खूप खराब होता, तर अलकाताईंनी आमचा रस्ता सिमेंटचा रस्ता करून दिला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील याच्यासाठी त्यांना खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
मी सुनंदा जगताप, प्रभाग क्रमांक 26. इथं अलकाताई आयरेंनी इतकं छान दांड्या भरवला आहे. तो लेडीजसाठी, आमच्यासाठी तर खूप आनंदाचा आहे. आम्ही म्हणजे इतकं एन्जॉय करतोय ना की कसं बोलावं ते आम्हाला सुचत नाही आहे. आणि सगळ्या सेफ्टीसाठी त्यांनी व्यवस्थित हे केलेलं आहे आणि हा आमचा ग्रुप आहे एवढा सगळा.
मी खुटवडनगर प्रभाग क्रमांक 26मध्ये राहते आणि अलकाताई, सौ अलकाताई आहिरे या भाजपच्या कार्यकर्त्या 3 वर्षापासून आमच्या इथे दांडिया भरत आहे आणि तो एकदम व्यवस्थितरित्या होतो आणि पूर्ण विभागातील सर्व महिला, लहान मुली वगैरे येतात खेळायला आणि तो एकदम उत्साहपूर्ण वातावरणात दांडिया होतो आणि सेफ्टीच्या दृष्टीने पण असा इथं कुठलाही अनुचित प्रकार घडत नाही. आणि अलकाताई आहिरे यांनी आमच्या प्रभागातील रस्ता पण एकदम व्यवस्थित करून दिलेला आहे. जे काही प्रभागामध्ये ज्या काही कामांच्या त्रुटी असतील त्या त्या सर्व पूर्ण करतात आणि आम्ही ह्या गरबामध्ये उत्साहाने सर्व महिला भगिनी भाग घेतो आणि एकदम 9 दिवस आमच्या पूर्ण आनंदात.
माजी नगरसेविका अलका कैलास आहिरे, भाजप पदाधिकारी कैलास आहिरे, अण्णा चौधरी, अशोक पवार, प्रशांत आहिरे, दिनेश आहिरे, भाजप ज्येष्ठ नेते RR Patil, Sachin Patil, Yogesh Pawar, Bhajap पदाधिकारी कार्यकर्ते, मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक, महिला, पुरुष, बाळगोपाळ मोठ्या प्रमाणात यावेळेस उपस्थित होते. NEWS TODAY, Nashik.